सध्या देशात लग्न समारंभ उत्साहाने साजरे केले जातात. याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर लग्नाचे अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही व्हिडिओ लो इतके मजेशीर आहेत की तुम्हाला हसू आवरणार नाही, पण काही व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये नवरीला वरमाला घालताना नवरदेव असं काही करतो की तू पाहून तुम्ही अवाक व्हाल. काही लोकांना व्हिडिओ पाहून हसू येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. भारतीय लग्नात अनेक परंपरा दिसून येतात. तुम्हाला लग्नातील ती परंपरा आठवते का? जेव्हा नवरदेव किंवा नवरी एकमेकांना वरमाला घालतात तेव्हा त्यांचे जवळचे लोक त्यांना वर उचलतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. या व्हिडिओमध्ये नवरदेव नवरीला वरमाला घालणार तितक्यात काही नातेवाईक येतात आणि नवरीला वर उचलतात. नवरदेवाला काय करावं हे सुचत नाही. अशा वेळी नवरदेव थेट नवरदेव नवरीच्या सोफ्यावर चढतो आणि नवरीच्या गळ्यात वरमाला टाकायला जातो, पण त्याचा तोल जातो आणि नवरीच्या गळ्यात वरमाला पडत नाही, पण नवरी मात्र खाली पडते. नवरीसह तिला उचलणारे नातेवाईक सुद्धा खाली पडतात. यावेळी नवरीसह काही नातेवाईकांना हसू आवरत नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. सरिता सारा वाघ या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, सरकारी नवरदेवाला कमी समजू नका. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, याला म्हणतात उंचोडी. तर एका युजरने लिहिलंय, लग्न समारंभ हल्ली मजेशीर होताना दिसतात. आणखी एका युजरने लिहिलंय, बास्केटबॉल कोर्टातून नवरदेवाला नोकरी मिळाली वाटतं. अनेक युजर्सनी व्हिडिओ पाहून हसण्याचे इमोजी शेअर केले.